नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी आनंदाची बातमी, या वर्षी मिळणार हे मोठे 6 फायदे, जाणून घ्या अधिक माहिती, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, 2025च्या अर्थसंकल्पात ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारने अनेक सवलती आणि फायदे आणले आहेत. वृद्धांची आर्थिक सुरक्षा आणि राहणीमान सुधारण्यासाठी भारत सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात अनेक मोठ्या घोषणा केल्या आहेत. यामध्ये कर सूट, आरोग्य सुविधांमधील सुधारणा आणि बचत योजनांमधील बदल यांचा समावेश आहे. 1. आयकर सूट मर्यादेत वाढ. अर्थसंकल्प 2025 मध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी आयकर सूट मर्यादा 12 लाख करण्यात आली आहे. हे नवीन कर प्रणाली अंतर्गत लागू होईल. यामुळे ज्येष्ठ नागरिकांना कर वाचवण्याची मोठी संधी मिळणार असून त्यांची बचत वाढणार आहे. 2. व्याज उत्पन्नावरील TDS मर्यादा दुप्पट. मुदत ठेवी आणि इतर बचत योजनांवरील व्याज उत्पन्नावरील TDS मर्यादा रुपये 50,000 वरून रुपये 1 लाख करण्यात आली आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिकांना जादा व्याज उत्पन्नावर कर भरावा लागणार नाही, ज्यामुळे त्यांचा रोख प्रवाह सुधारेल. 3. राष्ट्रीय बचत योजनेवर NSS कर सूट. आता NSS खात्यातून पैसे काढण्यावर कोणताही कर लागणार नाही, जर ही रक्कम 29 ऑगस्ट 2024 नंतर काढली गेली असेल. या निर्णयामुळे ज्येष्ठ नागरिकांना दिलासा मिळणार आहे, ज्यांना कोणत्याही अतिरिक्त कराच्या बोजाशिवाय त्यांच्या बचतीचा लाभ घ्यायचा आहे. 4. आरोग्य विमा प्रीमियमवरील GST मध्ये कपात. आरोग्य विमा प्रीमियमवरील GST दर 18% कमी करण्याचा प्रस्ताव आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य विमा पॉलिसी घेणे अधिक परवडणारे ठरणारे आहे. 5. ज्येष्ठ नागरिक बचत योजनेतील बदल. ज्येष्ठ नागरिक बचत योजना मध्ये गुंतवणुकीची कमाल मर्यादा रुपये 15 लाखांवरून रुपये 30 लाख करण्यात आले आहे. तसेच त्याचा व्याजदर 8.2% प्रतिवर्ष ठेवला गेला आहे. यामुळे कर्मचारी आकर्षक गुंतवणूक करू शकणार आहेत. 6. भाड्यावर TDS मर्यादेत वाढ. भाड्यावर TDSची वार्षिक मर्यादा रुपये 2.4 लाखांवरून रुपये 6 लाख करण्यात आले आहे. सेवानिवृत्तीनंतर भाड्याच्या उत्पन्नावर अवलंबून असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी हे फायदेशीर ठरेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.